नुकतेच ज्यांनी काल्याच्या कीर्तनाची सेवा दिली असे प्रेमानंद महाराज, जायभाय महाराज, उपस्थित सर्व संत मंडळी, केशव शिवणी गावचे सर्व ग्रामस्थ, परिसरातून आध्यात्मिक, धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय सगळ्या क्षेत्रातून उपस्थित असलेली सर्वच मान्यवर मंडळी, या गावातील उपस्थित आमचे सर्व तरुण बांधव, सर्व माता भगिनी, आमचे सर्व पत्रकार बांधव, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा सप्ताह मोठ्या उत्साहात या ठिकाणी संपन्न झाला. यावेळच्या सप्ताहाचं वैशिष्ट्य म्हणजे इथल्या गावकऱ्यांनी जे काही ठरवलं होतं की केशव महाराज संस्थांचं या मंदिराचं भव्य दिव्य स्वरूपात रूपांतर आपल्याला या ठिकाणी करायचं आणि साक्षात जिवंत स्वरूप असलेली मूर्ती केशवराज महाराजांची या ठिकाणी विराजमान करायची, ते स्वप्न गावकऱ्यांनी बघितलं होतं, ते प्रत्यक्षात आज या ठिकाणी उतरवलं. त्याबद्दल मी सगळ्या गावकऱ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच गावातल्या प्रत्येक नागरिकांनी, आमच्या प्रत्येक तरुण बांधवांनी, प्रत्येक माता भगिनींनी या धार्मिक कार्यासाठी आपलं स्वतःचं फूल ना फुलाची पाकळी, काही ना काही योगदान दिलं. कुणी या कामासाठी कधी मागे हटले नाही. त्यामुळं गावातल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मी धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो. त्यानंतर आमच्या मित्रांनी आताच या ठिकाणी एक इच्छा व्यक्त केली की आपण भव्य दिव्य स्वरूपात या ठिकाणी मंदिराचं निर्माण केलं, मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली आणि जी जागा ज्या ठिकाणी आपण या सप्त्याचा कार्यक्रम घेतला, आपण बसलेलो आहे, ती अतिशय केशव शिवणीमध्ये भव्य दिव्य अशी ही जागा, या जागेला एक चांगलं स्वरूप यावं अशी जी त्यांची सगळी आयोजकांची, गावकऱ्यांची संकल्पना आहे, ती संकल्पना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी आपण या ठिकाणी आम्ही सत्तेत असल्या कारणानं त्या ठिकाणी एक चांगला भव्य दिव्य असा सभामंडप अस्तित्वात आणून आपल्या सगळ्यांची इच्छा, आपल्या सगळ्यांचं स्वप्न निश्चितपणे पूर्ण करू. त्यासाठी आपण सगळेच जण या ठिकाणी प्रयत्न करू आणि येत्या काळात हे आपलं सगळ्यांचे स्वप्न, आपल्या सगळ्यांची इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत, ते पूर्णत्वास नेणार आहोत. आपण सगळ्यांनी या ठिकाणी अगदी आनंदात 7 दिवस या सप्त्याचा लाभ घेतला, श्रवण केलं, धार्मिक गोष्टी आपण सगळ्यांनी ऐकल्या, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे पुनश्च एकदा मनापासून आभार व्यक्त करतो, आयोजकांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आम्हा सगळ्यांना या ठिकाणी बोलवलं, आमचा सत्कार सन्मान केला, त्याबद्दल सुद्धा त्यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय श्रीराम.
अनिल महाराज या. शिवा महाराज, शिवा महाराज, चला. कराटे पाटील.
हा, एकदा इकडे बघा सगळे.
आज सर्वांच्या साक्षीनं या